पट्टण कडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे देखील आलेले आहेत. आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगेंना या ठिकाणी फरांडे बाबांनी कांबळ्याच्या खोळीमध्ये घेतलं. त्यांची काय चर्चा झाली मला माहित नाही, पण प्रकाशअण्णांनी विठ्ठल बिरदेवाकडे आपल्यासाठी काय मागितलं या अण्णांना आपण या ठिकाणी विचारूयात. अण्णा, महाराष्ट्राची आणि देशाची सांस्कृतिक राजधानी म्हणून पट्टण कडोलीची ओळख आहे आणि आज पट्टण कडोलीची एवढी मोठी यात्रा या ठिकाणी भरलेली आहे आणि आज तुम्ही यात्रेत विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
पहा, या देशातील सर्वात जास्त भंडाऱ्याची उधळण कुठं होत असेल तर ती विठ्ठल बिरदेव पट्टणकोडोली या ठिकाणी होते. आजच्या दिवशी लाखो भाविक या ठिकाणी या विठ्ठल बिरदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. या ठिकाणी फरांदे बाबाची भाकणूक ही एक ऐतिहासिक भाकणूक आहे. त्या क्षणाचं साक्षीदार होणं याला सुद्धा भाग्य मान भाग्य समजतात आणि म्हणून त्या क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी मी आज या ठिकाणी या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलो. आणि आज लाखो भाविकांचं दर्शन एकाच वेळी या ठिकाणी नुसतं महाराष्ट्रातील नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश या जवळपास पाच सहा राज्यातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी आजच्या दिवशी विठ्ठल बिरदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. एक एक भाविक जवळपास एक एक किलो भंडारा आणि खोबऱ्याची आणि खारक्याची उधळण जी आहे आणि लोकरीची उधळण त्या ठिकाणी करत असतो.
नोकरीचे
आणि त्यामुळं या ठिकाणी भंडारा जो आहे हा भंडाराचा देव आहे आणि ज्याच्या अंगावर भंडारा पडला की त्याचा उद्धार झालाच म्हणून समजा, अशी आख्यायिका आहे, अशी ख्याती असला हा देव आहे. आणि म्हणून त्याच्या त्याच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आज मी या ठिकाणी आलो. हे मंदिर जे आहे अति प्राचीन मंदिर आहे. या मंदिरात लाखो भाविक येत असतात, पण या ठिकाणी सरकारकडून जे आहे जसं पाहिजे तसं त्याकडे लक्ष दिलेलं दिसत नाही. कारण या ठिकाणी कसलाच विकास आराखडा अनेक वर्ष राबवलेला नाहीये. आमचे वडील शिवाजी बापू शेंडगे यांनी बिरोबाचं मंदिर आरवडी तिथं विकास आराखडा राबवला. आज त्या ठिकाणी टोलेजंग मंदिर झालं, भक्त निवास झालेला आहे, भक्तांची सोय झालेली आहे, प्रचंड असा आवार त्या ठिकाणी झालेला आहे. अशाच प्रकारचा एक विकास आराखडा या ठिकाणी जवळपास पाचशे कोटीचा आराखडा जो आहे तो या ठिकाणी बनवला जावा.
आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवण्यात यावा, त्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात यावा आणि त्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी भरीव असा निधी देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. अण्णा, तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवणं या ठिकाणी का गरजेचं आहे ते सांगा जरा.
या ठिकाणी इतकी भक्तांची गैरसोय आहे.
की लाखो भाविक आणि आवार कमी पडतो या ठिकाणी आणि त्या ठिकाणी इतकी प्रचंड भंडाऱ्याची उधळण होत असते की त्यामुळे या ठिकाणी अतिशय गैरसोय जी आहे भक्तांची होत असते आणि म्हणून या ठिकाणी एक सुरक्षित असा विकास आराखडा जो आहे तो होण्याची आवश्यकता आहे. आता ह्या मंदिराला ब वर्गाचा दर्जा आहे, पण तो अ वर्गाचा दर्जा जो आहे तो करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जसं आम्ही आरेवाडीला जसा हा विकास आराखडा राबवलेला आहे, आज लाखो भाविक जरी आले तर आवार कमी पडत नाहीये, भक्तांची गैरसोय होत नाहीये. त्या ठिकाणी भक्त निवासाची सोय झालेली आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी थांबण्याची व्यवस्था आहे भक्तांना. अशा प्रकारची व्यवस्था जी आहे या विकास आराखड्यामध्ये या ठिकाणी होणं आवश्यक आहे. कारण चार ते पाच राज्यातले भाविक या ठिकाणी येत असतात. कोण कानडी आहे, कोण तेलुगू आहे, अशा मराठी आहे, हिंदी भाषिक आहेत, सगळे भाषिक जे आहेत या ठिकाणी या देवाचा आशीर्वाद आणि भंडारा उधळण्यासाठी या ठिकाणी येतात. मी मगाशी सांगितलं, ज्याच्या कपाळी या देवाचा भंडारा लागला, ज्याच्या खांद्यावर हा भंडारा पडला, त्याचा उद्धार जो आहे तो या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही.
अण्णा अण्णा तुमच्या कपाळी देखील आज भंडारा लागलेला आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फरांडे बाबांनी तुम्हाला त्या कांबळ्याच्या छायेमध्ये घेतलं, काय सांगाल?
हो, माझं भाग्य समजतो आज फरांदे बाबांनी मला त्यांच्या कांबळ्यामध्ये घोंगड्यामध्ये घेतलं आणि आज त्यांनी मला माझ्या कपाळी त्यांनी भंडारा दिला आणि घरी देण्यासाठी प्रसाद म्हणून सुद्धा भंडारा खोबऱ्याचा प्रसाद तो मला या ठिकाणी मला दिला. धन्य धन्य झालो आहे मी. आणि अशाच प्रकारे हे जे तीर्थक्षेत्र आहे या तीर्थक्षेत्राचा महिमा जो आहे तो महिमा अफाट असा कीर्तिमान असा हा या ठिकाणचा महिमा आहे. आणि म्हणून शासनाला
अण्णा अण्णा ती नुसती कांबळ्याची छाया नव्हती, समाजाची माया देखील होती. या समाजाचं उदंड प्रेम तुम्हाला मिळते.
नाही, फरांदे बाबा आणि आमचे संबंध आहे, फरांदे बाबा मुंबईला आले की नेहमी घरी येतात. आमच्या घरच्या सुद्धा लेकरा बाळांना त्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळत असतो. त्यांची भाकणूक पाहायला मिळणं, ऐकायला मिळणं ही आयुष्यातली एक पर्वणी असते आणि ती पर्वणी गाठण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी मी आलो आणि खरंच मी भाग्यवान झालो की आज मला ती भाकणुकी मला पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली. भंडाऱ्याची उधळण न भूतो ना भविष्यात अशी उधळण जी आहे ती या ठिकाणी अंगावर पडली. आणि म्हणून माझं शासनाला विनंती आहे की एवढा मोठा समाज जो आहे, इथं फक्त धनगर समाज नाही आहे, इथं अनेक लिंगायत समाज सुद्धा मोठ्या संख्येने येतोय, मराठा समाज सुद्धा येतो, अनेक समाज जो आहे त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून या ठिकाणी विकास या ठिकाणी आवश्यक आहे.
बरोबर. अण्णा अण्णा विजापूरचे आदिलशहानं देखील या ठिकाणी या देवाकडे काय मागणं मागून घेतलेलं आहे. तेव्हापासून आदिलशहाची छत्री आणि तिथलं बाशिंग या देवाला येते. आणि खऱ्या अर्थानं पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेवाची ही यात्रा म्हणजे हिंदू मुस्लिम धार्मिक ऐक्याचं प्रतीक आहे. आज सगळीकडे आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणावरती धार्मिक तणाव, जातीय तणाव वाढलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती धार्मिक ऐक्याचं, सामाजिक सलोख्याचं एक प्रतीक म्हणून या यात्रेकडे बघितलं जाते. काय सांगाल? कारण पार अगदी कर्नाटकातून संकेश्वर मधून देखील दुधाच्या घागरी या ठिकाणी येतात आणि कर्नाटकातल्या विजापूरमधून म्हणजे आदिलशहानं मागून घेतल्यामुळं तिथून बाशिंग आणि हिरवी छत्री आणि आपल्या लाल छत्री बरोबर यामध्ये सहभागी होत असते.
हे पहा, ही जी देवस्थाने आहेत ही देवस्थानं फार परंपरा म्हणजे त्याला शेकडो हजारो वर्षाचा इतिहास आहे.
आणि त्याच्यामुळं हा धार्मिक वादापेक्षा पुढे गेलेला आहे. म्हणून आदिलशहाने या ठिकाणी या ठिकाणी हे तर केलेलं आहे, पण जमीन सुद्धा जी आहे या ठिकाणी देवस्थानसाठी आदिलशहानं जमीन सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे तिकडे छत्र्या ज्या आहेत, बाशिंग आहेत, त्याचा मान जो आहे त्या मान या देवाला या ठिकाणी येतो. अशा प्रकारे हे हिंदू मुस्लिम एक एकतेचं प्रतीक सुद्धा या देवाला मानलं जातं. आणि म्हणून असंख्य सगळ्या धर्माचे भाविक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून सर्व धर्म समभाव जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि म्हणून हे मंदिर जे आहे हे मंदिर दुर्लक्षित राहता कामा नये. माझी शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण एक पाचशे कोटीचा निधी जो आहे विकास निधी या ठिकाणी देऊन या भाविकांची सोय जी आहे या ठिकाणी करावी अशी मी आपल्या मागणी.
अण्णा अण्णा एक शेवटचा प्रश्न जो सर्वांच्या मनामधला आहे, जनतेचा प्रश्न आहे तो. अण्णा, तुम्ही या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाच्या चरणी नतमस्तक झालात आणि विठ्ठल बिरदेवाकडे तुम्ही काय मागितलं? कारण बळीराजा संकटामध्ये आहे, सगळीकडे अतिवृष्टी झालेली आहे, पूरग्रस्तांना वेळेवरती मदत पोहोचवली जात नाहीये, काय सांगितलं आज देवाला तुम्ही?
हे पहा, हे जे आता जे झालेलं आहे सगळा विषय हा गेल्या वर्षी ज्या भाकणूकमध्ये फरांदे बाबांनी हे हे असं होणार आहे म्हणून सांगितलेलं आहे, पण तरी सुद्धा ह्या संकटातून जे आहे या संकटातून बाहेर पडण्याची ताकद या बळीराजाला द्यावी असे सांगणे त्या ठिकाणी घातलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे तो जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रकार जो सुरू आहे तो सुद्धा या ठिकाणी थांबला पाहिजे. कारण महाराष्ट्र जो आहे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. सगळे समाज गुणा गोविंदाला आतापर्यंत राहत होते, पण काही लोक याचा गैरफायदा घेऊन कोण मराठा म्हणतोय, कोण ओबीसी म्हणतोय, कोण धनगर म्हणतोय, कोण बंजारा म्हणतोय, अशा प्रकारे अनेक अनेक वाद जे आहेत ते उफाळून महाराष्ट्र हा दुभंगण्याच्या मार्गावर आहे. म्हणून माझी विनंती आहे, मी विनंती की साकडं घातलंय की हे वाद ताबडतोब थांबवावे. ज्याची त्याच्या भाकरी त्याच्या ताटातली भाकरी आहे त्याने त्याने घ्यावी आणि त्याच्यावर समाधान मानावं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये हा सामाजिक ऐक्य जे आहे ते घडवून आणावं. अशा प्रकारचं साकडे जे आहे ते मी विठ्ठल बिरदेवाच्या चरणी नतमस्तक होऊन मागितले.
धार्मिक ऐक्याची आणि सामाजिक ऐक्याची हाक आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी त्यासाठी पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेवाचा धावा केलेला आहे, देवाला साकडं घातलेलं आहे आणि देवानं देखील म्हणजेच फरांडे बाबांनी अण्णाला या ठिकाणी कांबळ्याच्या छायेमध्ये घेतलेला आहे. याचा अर्थ अण्णा अण्णा तुम्हाला कांबळ्याच्या छायेमध्ये घेतले याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे जे मागितलेलं आहे ते ते तुम्हाला या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाकडून मिळणार आहेत. अर्थातच तुम्ही तुमच्यासाठी काही मागितलं नाही, इथल्या शोषितांच्यासाठी, उपेक्षितांच्यासाठी, दुर्लक्षितांच्यासाठी, अपमानित, रंजलेले, गांजलेले शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊसतोडणी मजूर, हमाल, माथाडी कामगार या सगळ्यांच्यासाठी अण्णांनी मागितलेलं आहे, भाविक भक्तांच्यासाठी अण्णांनी मागितलेलं आहे आणि विठ्ठल बिरदेव.